मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मतदार आहे. ज्यांनी मला मताचा अधिकार दिला ते माझ्या जीवनाचे बाप, माझ्या सन्मानित जीवनाचे बाप, या देशाचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा, आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवणारा मी मतदार, म्हणजे मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मतदार आहे. प्रस्थापित भाजप, काँग्रेस, शिवसेना, दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी, शरद पवार गट, अजित पवार गट किंवा शिवसेना एकनाथ शिंदे गट, उबाठा गट, मनसे इत्यादी मनुवादी पक्षांना आणि त्यांच्या उमेदवारांना मतदान करणारा खरा आंबेडकरवादी अनुयायीच असू शकत नाही. आणि महत्त्वाचं सगळ्यात म्हणजे गांधीवादी आणि हिंदुत्ववादी कळपात, म्हणजे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे यांच्या कळपात वावरणारा नेता आणि त्यांचा पक्ष या खरा आंबेडकरवादी असू शकत नाही. आणि म्हणून यांच्या पक्षाला, प्रस्थापित पक्षाला मतदान करणं, त्यांच्यासाठी मतदान मागणं हे खरे आंबेडकरवादी असण्याचं लक्षण नाही. खरा तो आंबेडकरवादी असू शकत नाही, त्यांच्या संघटना आंबेडकर चळवळ चालवू शकत नाही. हे वास्तव डोळ्यासमोर ठेवून आता तरी समाजानं, बहुजन समाजानं, बौद्ध समाजानं, बहुजन समाजानं विचार करणं गरजेचं आहे. 5 वर्ष म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं, बेंबीच्या देठापासून जय जयकार करायचा, बेबी म्हणा, बेंबीच्या देठापासून जय भीम म्हणायचा, हातात निळा झेंडा घ्यायचा, गळ्यामध्ये निळं उपरणं लावायचं, त्याच्याबरोबर भाजपचं बी उपरणं, काँग्रेसचं बी उपरणं, झेंडा निळा झेंडा कुठल्याही पक्षाच्या गाडीवर, म्हणजे नाव बाबासाहेबांचं घ्यायचं, बेंबीच्या देठापासून जय जयकार करायचा बाबासाहेबांचा, जय भीम म्हणायचं आणि मतदान मात्र बाबासाहेबांच्या विरुद्धात द्यायचं, प्रस्थापित पक्षाला द्यायचं, हे आंबेडकरवादी अनुयायाचं लक्षण नाही. अरे 5 वर्ष तुम्ही चळवळ चालवता, चळवळ कसली? चळवळीच्या नावाखाली वळवळच असते सगळी. अपवाद आहे, अपवादाला माझा सन्मानाचा जय भीम. 5 वर्ष आंदोलन करायची, मोर्चे काढायचे, मेळावे घ्यायचे, संमेलन घ्यायचे, कुठं दलित अत्याचार झाला, अन्याय अत्याचार झाला का त्याविरोधात मोर्चे काढायचं, एखाद्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर, तहसीलदार कार्यालयासमोर मोर्चे काढायचं, रास्ता रोके करायचं. 5 वर्ष हे सगळं आपल्याला चाललेलं असतं, चळवळीच्या नावाखाली आंदोलन चाललेलं असतं. आणि 5 वर्षामध्ये लोकसभा निवडणूक आली, विधानसभा निवडणूक आली का प्रस्थापित पक्षाची बिदागी आणि पाकिट घेऊन त्यांच्या पक्षाच्या कळपात जायचं, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला मतदान नाही मागायचं तरी दुसऱ्या प्रस्थापित मनुवादी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे या पक्षांना तुम्ही मतदान मतदान करता, त्यांचा प्रसार करायचा. हे खरे आंबेडकरवादी हे पक्षच आहे. हे आंबेडकर जरी बाबासाहेबांचं नाव घेत असतील, निळा झेंडा हातात असेल, जयभीम म्हणत असेल, निळं उपरणं सगळ्या पक्षाची उपरणं लावत असेल, तर हा नौटंकी आणि ढोंगी नेत्यापासून सावध राहावा. त्यांच्या संघटना आणि ते खरे आंबेडकरवादी चळवळ चालवू शकत नाही. बाबासाहेबांच्या नावाखाली ते प्रस्थापित पक्षा हे जगतकऱ्यांची हे दुकानं आहेत. त्यामुळे समाजांना सावध राहणं गरजेचं. आंबेडकरी चळवळीचे लाभार्थी असणारे SC, ST आणि OBC आणि मायनॉरिटी इत्यादी बहुजन समाज, NT, VJNT, आदिवासी विमुक्त, भटका विमुक्त या जे आंबेडकर चळवळीचे लाभार्थी आहेत, आरक्षणाचे जे लाभार्थी आहेत, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, त्यांच्या पक्षांना आणि चळवळीला साथ आणि बाबासाहेब आंबेडकरवादी पक्षांना मतदान करत नाही. यामुळं ओबीसीचे प्रश्न सुटले नाही, म्हणून SC, ST, OBCचे प्रश्न सुटले नाही, त्यांना घटनात्मक अधिकाराने हक्क मिळाला नाही. ओबीसीची सगळ्यात मोठी समस्या, आंबेडकर चळवळीचा सगळ्यात मोठा लाभार्थी जर कोण असेल तर तो ओबीसी. पण ओबीसी मात्र आंबेडकरवादी राजकारणाला मतदान करत नाही, ही त्याची सगळ्यात मोठी समस्या. म्हणून तो प्रश्नच त्याचे सुटले नाहीत, लक्षात घ्या. म्हणून प्रश्न सुटले नाहीत. आणि म्हणून जोपर्यंत SC, ST, OBC हा आंबेडकरी चळवळीचा लाभार्थी असणारा बहुजन समाज आंबेडकरवादी राजकारणाला मतदान करत नाही तोपर्यंत त्यांचे प्रश्न सुटणार नाही, त्यांना हक्क अधिकार मिळणार नाही. आपण असं म्हणतो की 100 मातंग समाजाला 100 एक काय 2 आमदार नवं, भाजप हा सारखा पक्ष हा मातंग समाजाला 100 आमदार देतील. चला, मातंग समाजाचे 100 आमदार झाले भाजपचे. हे काय मातंग समाजाचे, भाजपनं मातंग समाजावर उपकार केलं चांगलं ना केलं असं भागणार, ते भाजपसाठी चांगलं असतं. मग आमचे 100 जरी मातंग असतील, चर्मकार असतील, ओबीसी असतील, बौद्धांचे असतील, इतर मराठ्यांच्या, मराठे तर भरपूरच आहेत, इतर 100 आमदार जर कुठल्या जाती जमातीचे जर घेतले तर ते पक्षाचे गुलाम असतात. जातीनं आपला असतो पण ती प्रामाणिकपणे पक्षाची गुलामी करतात, ते समाजासाठी आणि जातीचं काम करत नाही. त्यामुळे भाजपनं मांगाला 100 एक आमदार दिलं, 2 आमदार दिलं, महामंडळ दिलं, 100 आमदार दिले किंवा इतर समाजानं आपल्या इथे 100 जरी आमदार दिलं तर ते मातंग समाजाचं नव्हे, चर्मकार समाज, इतर कोणत्याच जातीचं समाजाचं कल्याण होणार नाही. जे आमदार आपल्यातले जातीचे देतात ते त्यांच्या फायद्याचं असतं, समाजाच्या फायद्याचं नसतं. आणि होणारा जो आमदार आहे तो जातीच्या नावाखाली तो जातीचं समाजाचं कधीच ऐकत नाही, तो मालकाचा ऐकणार ना, तो गुलामाचा ऐकणार.
प्रस्थापित पक्षाची तो गुलाम आहे, तो गुलामीच करणार ना, तो समाजाचं काम करणार, तो पक्षाचं काम करणार आहे, तो जातीचं काम करणार नाही. म्हणून जातीनं आनंद मानायची काय गरज नाही. कारण का आजपर्यंतचा अनुभव आहे, आज आमदार आपले SC ST SC समाजाचे, ST समाजाचे कितीतरी आमदार लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आहे. एकदा तरी आपल्या प्रश्नावरती कधी आवाज उठवताना पाहिलंय का? मालकाचं ऐक, मालकाला विचारूनच बोलतात, त्यांची गुलामी करतात, समाजाचं काम करत नाही. आणि म्हणून बघा, 100 आमदार गेले मातंग समाजाला, धरून चला, चला देणार नाहीत पण धरा चला. भाजपनं, काँग्रेसनं, राष्ट्रवादी, शिवसेना, कुठल्या प्रस्थापित पक्षानं 100 मातंग समाजाला सीटं दिली, निवडून आली, तर ते मातंग समाजाच्या काहीच फायदा. 100 आमदार असले तर गुलाम त्यांचे गुलाम आहेत हो. स्वाभिमानी प्रतिनिधी निवडून द्यायचा आहे. गुलामाला प्रस्थापित पक्षाचे गुलामाला निवडून द्यायचं नाही, ते त्यांच्या पक्षाचं काम करतो, जातीचं काम करत नाही. चांभाराचे निवडून दिले 100, होलार मेहतराचे, SC ST OBCचे, विमुक्त भटक्या विमुक्त आदिवासीचे आणि ह्यांचे 100 आमदार निवडून तर ओबीसीचे काहीही उपयोग नाही. एवढंच काय, अरे मराठा समाजाचे तर 200च्या आसपास आमदार असून त्यांना आपल्या आरक्षणाच्या हक्कासाठी लाखोचे मोर्चे काढावे लागतात. हे पहा महाराष्ट्रातलं उदाहरण, 200 आमदार आहेत, कितीतरी अपवाद वगळता सत्ता त्यांच्याकडेच आहे, तरीसुद्धा हक्कासाठी लाखोचे मोर्चे काढतात आणि मोर्चे मुंबई मोर्चाद्वारे ते युद्ध चांगल्या पद्धतीने लढतात नेहमीप्रमाणे आणि तहामध्ये मात्र हरवून येतात. शासनाच्या GRवर खुश होऊन माघार येतात, मध्ये युद्धात ते जिंकतात आणि मराठा तहात हारतोय. तसं मराठा आरक्षणाच्या बाबतीत हे घडून आलेलं आहे. आणि म्हणून विस्थापित मराठ्यांनी, गरीब मराठ्यांनी जात पाहून श्रीमंत मराठ्यांच्या पक्षाला आणि उमेदवाराला मतदान करणं म्हणजे गरीब मराठ्यानं स्वतःच्या हातानं स्वतःचं वाटोळ करून घेतल्यासारखं आहे. म्हणून या माध्यमातून मी म्हणेल की विस्थापित जो मातंग, विस्थापित, उपेक्षित, वंचित बहुजन समाजातील जो समाज घटक आहे त्यांनी आपला न्याय हक्क मिळवायचा असेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मतदानाची नैतिक जबाबदारी, घटनात्मक कर्तव्य समजून आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवण्यासाठीच मतदान करावं, तरच तुम्हाला न्याय मिळेल, तरच या देशाची लोकशाही यशस्वी होईल, तरच घटनात्मक अधिकार तुमच्या पदरात पडतील. आणि म्हणून यासाठी म्हणतोय की मी माझ्यापासून सुरुवात करतोय. मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मतदार.
मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मतदार आणि काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे इत्यादी मनुवादी पक्षांना आणि त्यांच्या उमेदवाराला आणि पक्षाला मतदान करणं आणि मतदान मागणं मग हे आंबेडकरवादी विचाराचा खरा अनुयायी तो असू शकत नाही. आणि प्रस्थापित हिंदुत्ववादी, गांधीवादी आणि मनुवादी पक्षाच्या कळपात राहणारा SC, ST, OBC आणि बहुजन समाजाच्या कोणत्याही जातीचा नेता आणि त्यांच्या संघटनाने पक्ष ही खरा आंबेडकरवादी, खरा समाजाचा असू शकत नाही. हे डोळ्यासमोर ठेवून बहुजन समाजानं आता आपल्याच मतावरती आपलं राज्य आणण्याकरता आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवणं हाच एकमेव या देशामध्ये पर्याय आहे. आणि म्हणून सर्वांनी आता हे आम्ही स्वतःला म्हणायचं आहे, मी Prabuddha Sathe असं म्हणतोय, आपण बहुजन समाजातील प्रत्येक जाती घटकातील माणसांनी, तरुणांनी म्हणायचं तर लोक स्वतःचे हक्क वाचवण्यासाठी आणि लोकशाही संविधान वाचवण्यासाठी आता म्हणा मतदार मत 50 लोकशाहीच्या 70 वर्षामध्ये मतदानाचा अधिकार तुम्हाला मिळाला, पण लोकशाहीप्रती, संविधानाप्रती मात्र स्वतःचं मत मतदाराला बनवता आलं नाही. ही भारतीय लोकशाहीचा सगळ्यात मोठी शोकांतिका आणि सगळ्यात मोठा पराभव आहे. स्वतःचं मत तयार करा आणि मत तयार करायचं असेल, मत तयार करत असताना एक म्हणा, मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मतदार, अशा प्रकारचं मत, स्वतःचं मत तयार करा, तर तुम्हाला न्याय मिळेल, तर लोकशाही यशस्वी होईल, तर संविधान यशस्वी होईल.